श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मागच्या एका व्हिडिओमध्ये आपण इग्नोर या टॉपिकवर एक व्हिडिओ बनवला होता. त्याला तुम्ही मित्रांनी भरघोस प्रतिसाद देखील दिला होता. त्यामुळे मित्रांनो, आजही आपण त्याच टॉपिकवर व्हिडिओ बनवणार आहोत, परंतु त्यातील टिप्स मात्र वेगळे आहेत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. लाईक आणि कमेंट्स करायला मात्र विसरू नका. तसेच आपल्या बिनधास्त मराठी चॅनलला सबस्क्राईब देखील करा. इग्नोर करणाऱ्यांशी कसे वागावे, खास करून तेव्हा जेव्हा ती व्यक्ती तुम्हाला खूप जवळची असते किंवा ती व्यक्ती तुम्हाला खूप प्रिय असते. पण जेव्हा तीच व्यक्ती आपल्याला अंतर देत असेल किंवा ती तुमचा रिस्पेक्ट करत नसेल, मग अशा वेळी आपण सुद्धा अंतर ठेवलेले कधीही बरे असते. मित्रांनो, जेव्हा अशा प्रकारे आपल्याला कोण इग्नोर करत असेल तर अशा वेळी आपण काय करायला पाहिजे याबद्दल मी काही टिप्स तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला इग्नोर करणाऱ्या व्यक्तींना इग्नोर करण्याचा उत्तम मार्ग म्हणजे स्वतःवर, स्वतःच्या ध्येयावर तसेच स्वतःच्या प्रगतीवर लक्ष केंद्रित करणे. हा मित्रांनो, स्वतःच्या ध्येयावर आणि स्वतःच्या प्रगतीवर फोकस करा. तुमचा छंद, तुमच्या आवडत्या गोष्टींसाठी आवर्जून वेळ काढा. त्यामुळे तुमचा आत्मविश्वास आणि सेल्फ रिस्पेक्ट वाढेल, ज्यामुळे तुम्हाला इग्नोर करणाऱ्या लोकांचा विचार करायला वेळ देखील भेटणार नाही. एक लक्षात ठेवा, जेव्हा तुमच्या समोरची व्यक्ती तुम्हाला वाईट वागवत असेल तर त्याचा तुमच्या स्वभावाशी काहीही संबंध नसतो. समोरच्याचे वागणे त्याच्या आतमध्ये असलेले दुर्गुण किंवा गुण ह्याचे प्रक्षेपण असते. लोक तुमच्याबरोबर जेव्हा वाईट वागतात ते त्यांच्या वैयक्तिक कारणांमुळे, त्यामुळे त्यांचे वागणे जास्त मनाला देखील लावून घेऊ नका. जेव्हा आपल्याला जवळच्या व्यक्ती आपल्याशी वाईट वागतात किंवा आपल्याला इग्नोर करतात तेव्हा वाईट वाटणे नैसर्गिक आहे. पण आयुष्यात अजूनही काही गोष्टी आहेत ज्याचा आपण विचार केला पाहिजे. तुम्हाला इग्नोर करणाऱ्या व्यक्तींबरोबर गाठभेट झाली किंवा त्यांच्याशी संवाद साधण्याची वेळ आली तेव्हा तुमचे बोलणे कामापुरतेच ठेवा, जास्त गप्पा मारत बसू नका, ज्यामुळे वादविवाद होण्याची शक्यता आहे असे विषय देखील टाळा. अशा लोकांबरोबर जास्तीत जास्त राहण्याचा प्रयत्न करा ज्यांना तुमची किंमत आहे, ज्यांना तुमच्या कर्तृत्वाची किंमत आहे. अशा मित्र आणि नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त वेळ स्पेंड करा.
ज्यामुळे तुम्हाला फक्त आनंद मिळतो. असे केल्याने तुमची मानसिकता सकारात्मक राहील आणि तुम्हाला मूव्ह ऑन होण्यासाठी मदत होईल. थोडक्यात सांगायचे झाले तर आपल्याला इग्नोर करणाऱ्या आपल्या माणसांना इग्नोर करणे थोडे कठीणच असते, पण त्यांची वाईट वागणूक किती दिवस सहन करणार? कधीतरी संपलीच पाहिजे ना. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच प्रेरणादायी विचार ऐकण्यासाठी माझ्या बिनधास्त मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.